नमस्कार मित्रांनो, मी संकेत गावकर आणि मी गेले पहिलाच कवाल घेऊ, कारण आम्ही कौलावरचा चिकन बनवताला असा. मी कौल घेऊन येसर गौरव कोयतो घेऊन पुढे पुढे जात होतो. आता आम्ही पोचलो आमच्या डेस्टिनेशनवरती, ते पण गौऱ्याच्या बागेत. आणि थंय गौऱ्यांची काजू फॅक्टरी असा. गौरव म्हणता, येवा, ही बाग तुमचीच असा, तुमका हे नंबर दिलेलो असा, त्याच्यावरना गौऱ्याशी कॉन्टॅक्ट करून काजू घेऊ शकतास. आणि हय चुलींचो सेटअप केलेलो होतो. गौऱ्याक सांगले, आपण हय नको बनूया गौऱ्या, आपण ती बारकी चूल घेऊया आणि बाहेर बनवूया. आणि हय होती गौऱ्यांची काजू फोडीची मशीन आणि गौऱ्यान हय काजू फोडून फोडून ढिगारो मांडलेले. आता मी इले हय कवाल घासू, कारण आम्ही ह्याच्यावरच बनवतला कऊल चिकन फ्राय. आणि गौरव गावाक रावणार असल्यामुळे त्याका मी सांगले, तू काय तर मटण साफ कर, माका काय जमाचा नाही, तू बरो करतलस, तुका रोजची सवय असा. त्याला मटण साफ करून चांगलं मस्तपैकी लेग पीस एक काढून ठेवलेल्यान. तकडसून गौरव वळकमत वळकमत लाकडा घेऊन येत होतो आणि अकडे एक चूल पेटूची आम्ही चालू केला होता. गौरव एकावर एक लाकडा ठेवीत जात होतो. गौऱ्याक सांगले, लवकर गौऱ्या क, माझ्या पोटात कावळे ओरडतं असं. आता गौरव आलं लसणी पेस्टचो चिकन वरती मारो करीत होतो. आला लसूण पेस्टचो मारो करून झाल्यावर गौऱ्यान घेतल्या हातात गावठी मसालो आणि त्याच्यावर गावठी मसालो वयरल्यान. त्याका सांगले, जरा जास्त टाक, माका तिखट खाऊची सवय असा. गौरव म्हणता, तुका मी काय चांगला करून घालतोय, तू काय टेन्शन घेऊ नको. आणि हे घेतलेल्या चवीनुसार मीठ टाकू. तर गौऱ्याक म्हणतोय, चांगला काय तर मीठ टाक बाबा, नाही तर सगळ्या मटण फुकट जायत. आणि हे गौऱ्यान हाताची जादू दाखवूक सुरुवात केल्यान, काय तर ढवळूक घेतलेल्यान. गौऱ्याक सांगले, गौऱ्या, आता चिकन मसालो मस्त लागलेलो असा, आता काय तर फ्राय करू घे. हय लाकडांका चांगली आग लागलेली होती आणि कौल पण मस्तपैकी तापलेला होता. ही लाकडा कमी पडतली म्हणून मी हय लाकडाचो नेम जोकीत होतोय आणि तुकडा मारीत होतोय, कारण माका खाऊचा होता कौल चिकन फ्राय. गौरव हय तेल टाकीत होतो. गौऱ्याक सांगले, तेल चांगला टाक, मस्तपैकी भाजाक होई. आणि आता हय तेल टाकून झालेला, तवसर गौऱ्यान एक एक पीस सोडूक सुरुवात केल्यान. तवसर माझ्या पोटातले कावळे अजूनच ओरडाक लागले. पहिले गौऱ्यान हय सात आठ पीस सोडून ठेवल्यान. तर गौरव म्हणता, हे पहिले बघूया कसे होतात, नंतर बाकीचा बघूया. ते पीस एका साईडने चांगले भाजलेले होते. गौऱ्याक सांगले, तू गौऱ्या हे परतूक घे आता. चिकन चांगला शिजलेला होता. गौऱ्याक सांगले, गौऱ्या, लवकर लवकर बाहेर काढ, आता आपण हल्लो करूया. हय गौऱ्यान एक पीस खाऊन बघल्यान तर म्हणता, ह्या काय तर भारीच लागला. माका म्हणता, तू पण एकदा ट्राय कर, मी कॅमेरो पकडतोय. तवसर मी गौऱ्याकडे कॅमेरो दिलंय आणि मी खाऊक बसलोय.
मी पण एक पीस खाऊक घेतलंय. खातोय तर काय, माका टेस्ट चांगलीच लागलेली होती. गौऱ्याक सांगलोय, तू फक्त माझे व्हिडिओ बनवत राव, मी सगळं खाऊन टाकतोय.
आता आम्ही कौल चिकन फ्राय खाऊक घेतल्या आणि गौऱ्यान पहिलो कोयतो हातात घेतल्या आणि पहिले कांदे कापून घेतले. सगळी कामं झाली होती आणि गौऱ्यान हे केल्यान खाऊक स्टार्ट. ह्यो बघा, हे मी पण पीस खाऊक सुरुवात करीत होतो आणि ह्यो बघा कसला मस्तपैकी आतना पांढरा पांढरा दिसत होता. गौऱ्याक सांगले, गौऱ्या, तू ह्या काय भारीच केलंस, एक नंबर लागलेला होता माका. तर आम्ही या मटणाचा खर्चा पारून झालेलो होतो. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. चला.